शहापूर मुरबाड मार्गावर धावू लागली नवीन लालपरी. खबर 24 तासच्या बातम्यांचा सकारात्मक परिणाम. शहापूर मुरबाड मार्गावर धावणाऱ्या भंगार ST बसविषयी Khabar 24 Tas डिजिटल न्यूज चॅनलने गेल्या काही दिवसात सलग अनेक बातम्या प्रसारित करून प्रवाशांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न प्रशासनापर्यंत पोहोचवला होता. या सातत्यपूर्ण पत्रकारितेची अखेर दखल घेत ST प्रशासनाने तातडीची कारवाई केली आहे. भंगार अवस्थेतील बसेसची जागा आता नवीन, आधुनिक आणि सुरक्षित अशा लालपरी STने बसने घेतली असून प्रवाशांना मोठा दिलासा मिळाला. पूर्वीच्या बसेसमुळे प्रवाशांना होणारा त्रास, असुविधा आणि संभाव्य धोके आता दूर झाले असून शहापूर मुरबाड मार्गावर प्रवाशांना दिलासा मिळाला आहे. नवीन लालपरी बस सुरू करण्यामागे विभागीय वाहतूक कार्यालय शहापूर आगार पर्यवेक्षक नामदेव फरडे, डेपो मॅनेजर मानसी शेळके तसेच विभागीय वाहतूक अधिकारी शिंदे यांचे विशेष प्रयत्न आहेत. त्यांच्या समन्वयातून मुरबाड मार्गावर नवीन अद्ययावत ST बस सुरू करण्यात आल्या आहेत.